नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की मुलीला जेल झाल्यानंतर सैरभैर झालेला महिपत शिखरे आता अर्जुनवर कसे घाव टाकत जाणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सायली कपड्यांच्या घड्या करत असते. आता एक न्यूज जी पाहिलेली असते की त्या न्यूजमुळे अर्जुनचा आनंद काही गगनात मावत नसतो. अर्जुन सायलीला आवाज देत म्हणतो, ग्रेट न्यूज ऐकलत का सायली? अहो एवढी छान न्यूज आहे की दामिनी देशमुख यांनी साक्षी शिकरे यांची केस सोडली आहे. म्हणजेच आता साक्षी शिकरे हिच्याबद्दल दामिनी देशमुख आता अपीलही करणार नाहीत. आता त्यांना कळालं असेल की साक्षी शिकरे काय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲडव्होकेट दामिनी देशमुख आयुष्यात पहिल्यांदा केस हरले आहेत, मग ही केस पुढे चालू तरी कशी ठेवतील असं म्हणत अर्जुन सायलीला घडलेलं सर्व काही सांगत असतो, परंतु सायलीचा काही लक्ष नसतो. आता अर्जुन कॉफी पितो आणि सायलीकडे पाहतो. त्यावेळी अर्जुनच्या लक्षात येतं की सायली कुठल्या तरी दुसऱ्याच विचारात आहे. हातामध्ये कपड्यांच्या घड्या, परंतु लक्ष मात्र दुसरीचकडे. तर आता अर्जुन सायलीच्या हातातील ते शर्ट घेतो आणि म्हणतो, दे मी घडी करतो, कारण एकाच वेळी तू तीन तीन कामं कशी करणार आहेस? सायली म्हणते, अहो तुम्ही काय करताय? आणि हो, मी तीन तीन कामं करत नाहीये, तर एकच काम करते, कपड्यांच्या घड्या. अर्जुन म्हणतो, खरंच एकच काम करतेस का तू? अगं नाही ना, तुझे तर तीन तीन कामं चालू आहेत. म्हणजे बघ ना, तू फक्त शरीराने इथे उभी असलीस आणि कपड्यांच्या घड्या घालत असलीस तरी तुझं लक्ष आणि तुझं मन मात्र दुसरीकडेच आहे. कारण तू कपड्यांच्या घड्या घालतेस हे तुझं एक काम आणि विचार करतेस हे दुसरं काम, आणि तिसरं म्हणजे मी तिथे बसून जे काही बोलत होतो त्यावर तू फक्त हू हू असंच करत होतीस. मी जे काही बोललो आहे त्यातलं तर तुला काहीच माहीत नसेल, हो ना? सायली म्हणते, नाही, मी तुमचं बोलणंही ऐकत होते. तुम्ही हेच बोलत होता ना की दामिनी देशमुख यांनी केस सोडली आहे. तर अर्जुन म्हणतो की हो अगदी बरोबर, परंतु तुझा लक्ष मात्र नव्हता, तू फक्त ऐकावं म्हणून ऐकत होतीस. काय चाललंय सायली, सांग ना, असं म्हणत आता अर्जुन सायलीला शांत बसवतो आणि विचारतो, बोल सायली, तुझ्या मनाची घालमेल का होत आहे? तू कसला विचार करतेस? सायली म्हणते, प्रतिमा आत्यांचा. मला असं वाटते की या सगळ्यामुळे प्रतिमा आत्या किती दुखावल्या गेल्या असतील ना? रविराज काका, प्रतिमा आत्या या दोघांनाही किती त्रास होत असेल ना? आपली मुलगी जेलमध्ये गेल्यानंतर आणि गुन्हेगार आहे हे कळाल्यानंतर त्यांना किती त्रास झाला असेल. आणि कोर्टाच्या बाहेर प्रतिमा आत्यांना चक्करही आली होती. मग मी तोच विचार करत होते की नक्की काय झालं असावं, प्रतिमा आत्यांना कशामुळे चक्कर आली असावी, त्यांनी असं काय बघितलं असावं की ज्यामुळे त्या घाबरल्यात, त्यांना आठवलं असेल का? या सगळ्याचा विचार करत होते आणि त्यात आठवलं ते म्हणजे प्रियाचं ते वागणं. त्या वागण्यामुळे ते अजून दुखावल्या गेले असतील ना?
तर अर्जुन म्हणतो की हो. सायली म्हणते आणि या सगळ्यामध्ये आपण कोणीतरी जाऊन त्यांना आधार द्यावा, तर घरातील कोणाचीच मनस्थिती नाही आहे की जाऊन आधार देऊ शकतील. परंतु मला असं वाटते की आपण जावं का, प्रतिमा आत्यांशी बोलावं का? मला वाटते की प्रतिमा आत्यांना भेटावं. अर्जुन म्हणतो की हो, नक्कीच जाऊ. आता सायली खुश होते. अर्जुन म्हणतो आता तरी खुश आहेस ना? सायली म्हणते की हो, परंतु प्रतिमा आत्यांची काळजी तर वाटणारच ना. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रविराज सरांचं ते बोलणं ऐकून नागराजच्या पायाखालची जमीनच सरकते. नागराज विचारतो काय दादा, तू असा निर्णय कसा काय घेऊ शकतोस? अरे तन्वी तुझी मुलगी आहे आणि आज ती जेलमध्ये आहे, पण तिला वाटत असेल ना की आपले बाबा आपल्याला सोडवतीलच आणि आता या क्षणी तिला तुझी गरज आहे, तू तिला बाहेर काढशील, वरच्या कोर्टात अपील करशील असंही तिला वाटत असेल. आपला बाबा आपल्याला नक्कीच सोडवेल अशी आशा तर असेलच ना तिची. रविराज सर म्हणतात की हो, परंतु मला नाही वाटत की तन्वीला माझी गरज असेल, कारण कसं आहे ना, तन्वीने खूप मोठा गुन्हा केला आहे आणि ॲडव्होकेट रविराज किल्लेदार आतापर्यंत कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालत नाहीत आणि आता तर हा गुन्हा माझ्या मुलीने केला आहे आणि तिला पाठीशी तर मी मुळीच घालणार नाही, आतापर्यंत घातलंही नाही आणि यापुढेही घालणार नाही आणि म्हणूनच मी तन्वीची केस सोडली आहे आणि दुसराही महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि तसे मी डॉक्युमेंट बनवायलाही दिले आहेत. आता हे ऐकल्यानंतर प्रतिमा आत्या, सुमन काकू आणि सगळ्यात महत्त्वाचा धक्का बसतो तो म्हणजे नागराजला. नागराज विचारतो काय दादा, नक्की कसले डॉक्युमेंट आहेत? रविराज सर म्हणतात हेच की माझ्या असणाऱ्या सगळ्या संपत्तीमध्ये तन्वीचा कुठलाही हिस्सा असणार नाही, यामध्ये तिला काही मिळणार नाही, माझ्या संपूर्ण प्रॉपर्टीमधून मी तिला बेदखल केलं आहे. आता हे ऐकल्यानंतर नागराजच्या पायाखालची जमीनच सरकते. नागराजला चांगलाच झटका बसलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुनला मदत करणारे रिटायर इन्स्पेक्टर सरंजामे मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेले असतात आणि त्या संधीचा फायदा घेत महिपत शिकरेंचा मोर्चा आता रिटायर इन्स्पेक्टर सरंजामे यांच्याकडे वळलेला असतो. आता सरंजामे रस्त्याने चाललेले असतात आणि त्याचवेळी सरंजामेंच्या समोर महिपत शिकरे यांची गाडी येते आणि त्यांचे गुंड खाली उतरतात आणि सरंजामे यांना गाडीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करत असतात. इन्स्पेक्टर सरंजामे स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करतात, परंतु काही केल्या त्या स्वतःला वाचवू शकत नाहीत आणि शेवटी महिपत शिकरेंची माणसं त्यांना गाडीत बसवतात आणि घेऊन जात असतात. इन्स्पेक्टर सरंजामे स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न करत असतात आणि विचारत असतात तुम्ही कोण आहात? तर आता महिपत शिकरेंची माणसं एका ठिकाणी गाडी उभी करतात. तर सरंजामे त्यांना विचारतात तुम्ही कोण आहात आणि कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही मला इथे घेऊन आला आहात? बोला, मला आत्ताच्या आत्ता सोडा. आणि त्याचवेळी महिपत शिकरे म्हणतात तुझा बाप, असं म्हणत महिपत शिकरे मागे वळून पाहतात. आता महिपत शिकरेंना पाहता क्षणी इन्स्पेक्टर सरंजामे यांची मात्र बोलतीच बंद होते. इन्स्पेक्टर सरंजामे म्हणू लागतात महिपत साहेब तुम्ही, मला माहीत आहे तुम्ही माझ्यावर चिडला आहात, मी अर्जुनला पुरावे दिलेत या सगळ्याचा तुम्हाला राग आला आहे, पण मी का दिलेत माहीत आहे का? तर आता महिपत शिकरे म्हणतात, सरंजाम्या मी तुला विचारलं का की तू अर्जुनला पुरावे the less की नाही? मला फक्त इतकंच माहीत आहे की तू माझ्या मुलीच्या विरुद्ध कोर्टात बोललास, माझ्या मुलीच्या विरुद्ध साक्ष दिलीस आणि म्हणूनच आज तुझ्यामुळे माझी मुलगी जेलमध्ये आहे आणि एवढीच गोष्ट मला माहीत आहे. मग तू कोणाला मदत केलीस, कोणाला पुरावे the less हे मी तुला विचारलंही नाही आणि त्याच्याशी माझं देणं घेणंही नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली सर्वांसाठी चहा कॉफी घेऊन येते. आता सायली पूर्णाजी कल्पनाताई यांना चहा कॉफी देते आणि त्यानंतर प्रतापरावांनाही देते. प्रतापराव सायलीला विचारतात, सायली अगं तू आणि अर्जुन आज प्रतिमाला भेटायला जाणार होता ना, आलात का तुम्ही भेटून आणि प्रतिमा कशी आहे? सायली म्हणते, हो बाबा, आम्ही प्रतिमा आत्यांना भेटून आलो आणि आता त्या एकदम मस्त आहेत. र प्रतापराव विचारतात, परंतु कोर्टात ती कशाला घाबरली होती आणि कशामुळे तिला चक्कर आली होती हे विचारलं का तुम्हाला, काही कळालं का? सायली म्हणते, नाही बाबा, रविराज काकांनी त्याबद्दल प्रतिमा आत्यांशी काहीही बोलू नये असं ठरवलं आहे, कारण जर तो विषय काढला तर प्रतिमा आत्या बिथरतात, त्यांना त्रास होतो आणि म्हणूनच हा विषय जोपर्यंत प्रतिमा आत्या काढत नाहीत तोपर्यंत आपणही काढायचा नाही असंच रविराज काकांनी सांगितलं आहे. पूर्णाजी म्हणतात, मला तर काहीच कळत नाही, आपल्या सगळ्यांना वाटत असतं की ती बरी झाली आहे आणि अचानकच तिला नक्की काय होतं काहीच कळत नाही. सर्वांनाच प्रतिमा आत्यांची काळजी वाटत असते. तर दुसरीकडे इन्स्पेक्टर सरंजामे महिपत शिकरेंना म्हणू लागतात, तुम्ही मला मारू शकत नाहीत, माझा खून करू शकत नाहीत, कारण मी एक रिटायर पोलीस ऑफिसर आहे आणि जर तुम्ही तसं केलं तर काय होऊ शकतं माहीत आहे का? सगळी डिपार्टमेंट तुमच्यावरच वळतील आणि तुम्हाला या सगळ्यामध्ये नक्कीच लटकवतील. मला इथून जाऊ द्या, मला तुम्ही मारू शकत नाही. तर महिपत शिकरे म्हणतात, कोण म्हणालं की मी तुझा खून करणार आहे, तुझ्यावर गोळी झाडणार आहे? नाही नाही, हा तुझा गैरसमज आहे, कारण आता मी तुझा जीव घेणार नाही तर तू सुसाईड करणार आहेस. तर सरंजामे म्हणतात, मी आणि सुसाईड शक्यच नाही, मी सुसाईड वगैरे काहीच करणार नाही आहे, त्यामुळे प्लीज मला इथून जाऊ द्या. महिपत शिकरे म्हणतात की हो, सुसाईड तर तूच करणार आहेस, कारण आता तू जे काही केलं आहेस त्याबद्दल तुला पश्चाताप होत आहे, तुझ वर्दीचा अपमान केलास, पैसे घेतलेस आणि या सगळ्याचा तुला पश्चाताप होत आहे. तुझ्यामुळे म्हणजेच माझ्यामुळे डिपार्टमेंटचं नाव खराब झालं आहे असंच तू जगाला दाखवून देणार आहेस आणि त्यानंतर तू स्वतःला संपवणार आहेस. आता हे ऐकल्यानंतर इन्स्पेक्टर सरंजामे यांना धक्काच बसतो. तर दुसरीकडे सर्वजण गप्पा मारत असतात आणि त्याचवेळी अश्विन घरी येतो. तर कल्पनाताई अश्विनला विचारतात, अश्विन अरे कुठे होतास तू? मी तुला फोनही केला पण तू फोनही उचलला नाहीस. तर अश्विन मनाशीच म्हणतो, मी कुठे होतो, काय करत होतो, यांना यांच्याशी काय देणं घेणं आहे, कारण यांना तर तन्वीबद्दल काहीच वाटत नाही आहे, ना यांच्या मनात दया आहे ना माया आहे आणि तन्वीला सोडवण्यामध्ये ही लोकं मला मदत करतील असं वाटतही नाही, त्यामुळे यांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी तरी बांधील नाही आहे.
तर प्रतापराव आता अश्विनला म्हणतात, अश्विन तुझी आई तुला काहीतरी विचारत आहे, तुला सांगता येत नाही आहे का? आणि तिने तुला फोनही केला होता आणि तुला फोनही उचलता येत नाही का? तर अश्विन रागानेच म्हणतो, पेशंट होते, मग त्यांच्यासमोर फोन उचलायचा का तुमचा आणि तुमच्यासोबत गप्पा मारायच्यात का? प्रतापराव म्हणतात, अरे मग ठीक आहे ना, बस बरं तू. आणि त्याचवेळी दारावर गुरुजी आलेले असतात. गुरुजी विचारतात, येऊ का आत? तर पूर्णाजी म्हणतात, गुरुजी तुम्ही? अहो या ना, बसा बसा. खरंच अहो मी तुम्हालाच फोन करणार होते, परंतु बघा ना काय योगायोग आहे, योगायोगाने तुम्हीच इथे आलात. तर गुरुजी म्हणतात, नाही नाही, हा योगायोग नाही आहे, तर तुमच्या थोरल्या सुनेंनी मला फोन केला होता. त्यांची इच्छा आहे की श्रावणातील पूजा घालावी, म्हणजे पूजा घातल्यानंतर घरातील वातावरण प्रसन्न होतं आणि चांगली सकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते आणि म्हणूनच तिने ठरवले की पूजा करावी आणि अशी तिची इच्छाही आहे. पूर्णाजी म्हणतात, हो अगदी खरं आहे. तर सायली म्हणते, पूर्णाजी माझी इच्छा होती की श्रावणातली पूजा घालावी आणि म्हणूनच मी गुरुजींना फोन केला होता. पूर्णाजी म्हणतात, अगदी माझ्या मनातलं बोलीस, माझीही इच्छा आहे की श्रावणातली पूजा घालावी की ज्यामुळे वातावरण अगदी आनंदी आणि सकारात्मक होऊ शकतं. तर प्रतापराव गुरुजींना म्हणतात, झालं तर मग आता उत्तम प्रकारचा मुहूर्त काढा आणि मग आपण पूजा घालायला मोकळे. तर पूर्णाजी म्हणतात, चांगल्या शुभकार्याला उशीर तरी कशाला, असं म्हणत सर्वच जण खूप उत्साही असतात. तर प्रतापराव म्हणतात, उद्या घातली तर चालेल का? गुरुजी म्हणतात, काहीच हरकत नाही, उद्याचा तर मुहूर्त आहेच. आणि सर्वच जण पूजा घरात असल्यामुळे खूप आनंदाचं वातावरण असतं. परंतु अश्विनला मात्र ही गोष्ट पटलेली नसते. अश्विन म्हणतो, वाह, म्हणजे तुम्हाला घरात आता पूजा घालायची आहे का? तर सकारात्मक ऊर्जा यावी यासाठी काहीच हरकत नाही, बाहेर तोरणं लावा, रांगोळी काढा, खूप मोठा आनंद साजरा करा, घरात गोडाधोडाचं बनवा, तुपाचा शिरा बनवा, सगळीकडे सुगंध पसरू देत, कारण तुमची धाकटी सून जेलमध्ये आहे आणि तो आनंद तर तुम्हाला साजराच करायचा असेल. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. पूर्णाजी तर धक्क्याने अश्विनकडे पाहू लागतात. अश्विनचं हे वागणं कोणालाही पटलेलं नसतं. तर दुसरीकडे इन्स्पेक्टर सरंजामे म्हणू लागतात, नाही नाही, मी सुसाईड वगैरे काही करणार नाही, मला इथून जाऊ द्या. सरंजामे स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करतात. महिपत शिकरे म्हणतात, सोडा रे त्याला, जाऊ द्या, त्याला सोडलं तरी आपल्या हाती दुसरी व्यक्ती आहेच, त्याची मुलगी. म्हणजे कसं आहे ना, त्याची मुलगी स्टेशनजवळच्याच शाळेत शिकते आहे ना, तिच्याकडून आपण सुसाईड नोट लिहून घेऊ शकतो. किंवा याची म्हातारी रोज संध्याकाळी मंदिरात तर जातेच आहे, मला माहीत की म्हातारीचे हात थरथरतात, तिला जमणार नाही, पण मी करेन मॅनेज, जाऊ दे, सोडा याला, असं म्हणत आता महिपत शिकरे सरंजामेंना जायला सांगत असतात. परंतु आपल्या कुटुंबाला धोका आहे हे कळताच सरंजामे महिपत शिकरेंच्या समोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, नाही नाही, माझ्या मुलीला, माझ्या कुटुंबाला काहीही करू नका. मी सुसाईड नोट लिहायला तयार आहे, परंतु महिपत शिकरे, माझ्या आईला, माझ्या मुलीला काहीही करू नका. या सगळ्यामध्ये माझ्या कुटुंबाला घेऊ नका. या सगळ्यामध्ये माझ्या कुटुंबाचा काहीच दोष नाही आहे. हवं तर मी सुसाईड नोट लिहायला तयार आहे. महिपत शिकरे म्हणतात, हो ना, मग घे लिहायला, लिही त्यावर, मी नितेश सरंजामे, मी लिहितो की मी स्वतःच्या मर्जीने माझा जीव संपवत आहे. मी सुसाईड करत आहे, कारण मी जे काही केलं आहे त्यामुळे मला स्वतःचीच लाज वाटत आहे. माझ्यामुळे डिपार्टमेंटचं नाव खराब झालं. मी पोलीस वर्दीचा अपमान केला आहे. माझ्या अंगावर असणाऱ्या वर्दीचा मी मान राखला नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जे काही पैसे घेतले त्याचा मला पश्चाताप होत आहे आणि म्हणूनच मी माझं जीवन संपवत आहे. आता महिपत शिकरे यांच्या सांगण्यावरून आणि स्वतःच्या कुटुंबाला यातून वाचवण्यासाठी सरंजामे रडत रडत ती नोट्स लिहित असतात. त्यांना खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे अश्विन म्हणू लागतो, तुमच्या घरची धाकटी सून जेलमध्ये आहे आणि तुम्हाला आनंद साजरा करायचा आहे. तर प्रतापराव म्हणतात, अश्विन तुला माहीत आहे तन्वीने काय केलं आहे की अजूनही माहीत नाही? तर अश्विन म्हणू लागतो, मला सगळं माहीत आहे. तर पूर्णाजी म्हणू लागतात, अश्विन अरे त्या मुलीमुळे या घरचं वातावरण बिघडलं आहे आणि म्हणूनच ही श्रावणातली पूजा घालणं खूप महत्त्वाचं आहे. अश्विन म्हणतो, काय त्या मुलीमुळे? म्हणजे दादा आणि वहिनीच्या नादाला लागून आता तू तन्वीलाही बोलू लागली आहेस का पूर्णाजी? तर आता सायली हा विषय थांबवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, अश्विन भाऊजी आपण या विषयावर नंतर बोलूयात का? अश्विन म्हणतो, का नंतर का? का तुझा खोटेपणा सर्वांसमोर येणार आहे म्हणून आणि तुझं खरं रूप सर्वांना दिसणार म्हणून? आता खरं तर गुरुजी असल्यामुळे सायली हा विषय थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अश्विन मात्र थांबायला तयार नसतो. अश्विन म्हणू लागतो, पूर्णाजी हिचं आणि दादाचं ऐकून तुम्ही तुमचं मत बदललं आहे. तुम्ही तन्वीबद्दल असं बोलताय. पूर्णाजी तुला तर माहीतच आहे ना तन्वी कशी आहे, परंतु नाही, तुम्हाला आता तन्वीला समजूनच घ्यायचं नाही आहे. काहीच हरकत नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही विरोध केलात तरी तिचा हा नवरा तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणार आहे आणि एक ना एक दिवस मी तन्वीला या सगळ्यातून सोडवून खरी आणणारच आहे. असं म्हणत आता अश्विन तिथून निघून जातो. अश्विनच्या या वागण्यामुळे पूर्णाजी, कल्पनाताई, प्रतापराव यांना खूप वाईट वाटत असतं. तर अश्विन तिथून निघून गेल्यानंतर सायली गुरुजींना म्हणते, गुरुजी बसा तुम्ही, मी तुमच्यासाठी दूध आणि केळं घेऊन येते. असं म्हणत सायली आता गुरुजींसाठी दूध आणि केळी आणण्यासाठी जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता महिपत शिकरेंनी सांगितल्याप्रमाणे इन्स्पेक्टर सरंजामे यांनी सुसाईड नोट लिहिलेली असते आणि ती नोट आता महिपत शिकरेंना दाखवतात. महिपत शिकरे म्हणतात, सई यावर सही कर. असं म्हणत त्यांची सहीही घेतात आणि त्यानंतर ते आपल्या माणसांना ते औषध त्याला द्यायला सांगतात. आता इन्स्पेक्टर सरंजामे ते पॉयझन हातात घेतात. त्यांना खूप वाईट वाटत असतं. तर आता महिपत शिकरे म्हणू लागतात, इन्स्पेक्टर सरंजामे, आत्तापर्यंत या हाताने मी अनेक जणांचे गळे आवळले आहेत, अनेक जणांचं जीवन संपवलं आहे, परंतु आता वातावरणच एवढं गरम आहे की मला माझं डोकं शांत ठेवावंच लागतंय आणि म्हणूनच आज तू स्वतःच्या हाताने स्वतःचा जीव संपवायचा आहे, असं म्हणत आता ते इन्स्पेक्टर सरंजामे यांना विष पिण्यासाठी भाग पाडतात आणि शेवटी इन्स्पेक्टर सरंजामे आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी हा निर्णय मान्य करत काळजावर दगड ठेवत ते पॉयझन पितात आणि स्वतःचं जीवन संपवतात. तर आता ज्यावेळी इन्स्पेक्टर सरंजामे तडफडत असतात त्यावेळी महिपत शिकरे म्हणू लागतात, आता तरी कळालं असेल ना इन्स्पेक्टर सरंजामे, अरे तू तुझ्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव द्यायलाही तयार झालास आणि मी माझ्या मुलीला वाचवण्यासाठी तुझा जीव घेतला, असं म्हणत शेवटी महिपत शिकरेंनी आता इन्स्पेक्टर सरंजामे यांना संपवलेलं असतं. तर महिपत शिकरे इन्स्पेक्टर सरंजामे यांनी मान टाकताच म्हणू लागतात, इन्स्पेक्टर सरंजामे आता तर तू गेलाच, अर्जुनचं एक प्यादं संपलं, हळूहळू अशी सगळीच प्यादं संपतील आणि त्यानंतर अर्जुन सुभेदार तुझा नंबर येणार, असं म्हणत आता महिपत शिकरे आपल्या गँगसोबत मै इन्स्पेक्टर सरंजामे यांना गाडीतच ठेवत तिथून निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली सगळी कामं आवरून रूममध्ये येते. तर अर्जुन म्हणतो, एवढा उशीर, फायनली तू रूममध्ये आलीस. सायली म्हणते, अहो हो, पूर्णाजींचे पाय दुखत होते म्हणून पायांना जरा तेल लावून दिलं, असं म्हणत आता सायली अर्जुनकडे पाहत असते तर अर्जुन सायलीकडे. सायली विचारते काय झालंय, तर आता अर्जुन काही न बोलता सायलीला बेडवर बसवतो आणि त्यानंतर तिचे पाय चेपून देत असतो. सायली म्हणते, अहो तुम्ही हे काय करताय, कोणीतरी बघेल. अर्जुन म्हणतो, बघू देत ना, मी नाही घाबरत, कारण मी माझ्या बायकोची सेवा करत आहे. माझी बायको दिवसभर धावपळ करत असते, घरातील प्रत्येकाची काळजी घेत असते, प्रत्येकाला काय हवं काय नको हे सगळं काही पाहत असते, मग त्यात तिलाही तेवढा त्रास होत असेल ना, मग मी जर माझ्या बायकोची सेवा केली तर त्यात कमीपणा कशाला यावा, आणि मी माझ्या बायकोची सेवा करायला मागे वळून पाहूही शकत नाही, कारण माझ्या बायकोचा त्रास मी नक्कीच समजू शकतो, असं म्हणत आता अर्जुन सायलीचे पाय चेपून देत असतो. आता पाय चेपत असताना अर्जुन सायलीला प्रश्न करत म्हणतो, सायली मी जर एखादं प्रॉमिस मागितलं तर देशील का? सायली म्हणते, कोणतंही प्रॉमिस द्यायला मी तयार आहे, पण तुम्ही अगोदर पाय चेपायचे थांबवा बघू, कारण मला कोणी माझी सेवा केलेली नाही आवडत, मी कधीच कोणाकडून सेवा करून घेत नाही आणि तुम्ही आज माझे पाय चेपताय, तुम्ही अगोदर थांबा बघू. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे. तर सायली म्हणते, बोला तुम्हाला काय प्रॉमिस हवं आहे, तुम्ही जे प्रॉमिस मागाल ते मी द्यायला तयार आहे. अर्जुन म्हणतो, सायली तुलाही माहीत आहे गेली दोन वर्ष आपली कशी गेली आहेत, दोन वर्षामध्ये आपण एकमेकांना वेळ नाही देऊ शकलो, कुठे फिरायलाही गेलो नाही. मान्य आहे आपण माथेरानला गेलो होतो, परंतु त्यावेळची सिच्युएशन खूपच वेगळी होती. आता ते दिवस आठवल्यानंतर सायली हसू लागते. अर्जुन म्हणतो, साधं सिनेमालाही आपण गेलो नाही आहोत, परंतु आता हे सगळं काही संपलं आहे, मधुभाऊंची निर्दोष सुटका झाली आहे, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद परत आला आहे आणि म्हणूनच वाटते की आपण कुठेतरी असं कॅन्डल लाईट डिनरसाठी किंवा सिनेमासाठी जाऊयात का? सायली म्हणते एवढंच? अर्जुन म्हणतो पण चालेल का तुला? सायली म्हणते काहीच हरकत नाही, अहो आता तर मी तुमच्यासोबत कुठेही यायला तयार आहे आणि तुम्हाला मी प्रॉमिस करते. तर अर्जुन म्हणतो खरंच ना? तर सायली म्हणते हो खरंच सांगते मी. तर आता अर्जुन सायलीला म्हणतो पण उद्या जाऊयात का आपण? आता सायली म्हणते नाही नाही उद्या जाता येणार नाही, अहो उद्या आपल्या घरी पूजा असणार आहे, मग रांगोळी काढायची आहेत, हार बनवायचे आहेत, खूप कामं आहेत, मग उद्या नाही जाता येणार. आता सायलीचं हे बोलणं ऐकल्यानंतर अर्जुन थोडा उदास होतो. सायली म्हणते अहो प्लीज समजून घ्या ना, उद्या नाही गेलो तरी दोन तीन दिवसानंतर नक्कीच जाऊ, मी तुम्हाला प्रॉमिस करते. अर्जुन म्हणतो खरंच? सायली म्हणते की हो मी तुम्हाला नक्कीच समजून घेऊ शकते. गेल्या दोन वर्षामध्ये तुम्ही तुमच्या छोट्या छोट्या इच्छाही पूर्ण करू शकला नाहीत, फक्त तुमचा लक्ष केसवरच होता आणि म्हणूनच आज हा विजय मिळाला आहे, हे सर्व श्रेय तुम्हालाच जातं. मग आज तुमची ही बायको तुम्हाला वचन देते की तुमच्यासोबत मी नेहमीच असणार आणि हो तुम्हाला आता जसं हवं आहे तसंच सगळं काही घडणार आहे आणि आता आपण आपल्या संसाराचा विचार करणार आहोत आणि मी खरंच आपल्या दोघांचा विचार करणार आहे. असं म्हणत सायली अर्जुनवर खूप खुश असते आणि ती अर्जुनला वचनही देते. अर्जुनही खूप खुश असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सुभेदारांच्या घरी श्रावणातील पूजा संपन्न होते आणि पूजा झाल्यानंतर महाआरती चालू असते आणि त्याचवेळी महिपत शिकरेंची काही माणसं आता सुभेदार कुटुंबाला त्रास देण्यासाठी त्यांच्या घरावर दगडफेक करतात आणि जो आवाज येतो त्यामुळे सायली धावत पळत जाते आणि पाहते तर आता त्या ठिकाणी एक कागदाचा बोळा पडलेला असतो. सायली म्हणते हा तर कागद आहे परंतु त्यामध्ये दगड गुंडाळलेला आहे आणि म्हणूनच सायली ओपन करून पाहते तर त्यामध्ये असं लिहिलेलं असतं, अर्जुन सुभेदार आता वेळ तुझा जीव घेण्याची. आता हे वाचल्यानंतर सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता या सगळ्यातून सायली अर्जुनला कशा प्रकारे वाचवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा हा ठरलं तर या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.